भाऊचा फोन आला होता, भाऊ येणार आहे. आता याच्या काय पोटात गोळा उठवतो काय माहिती, तवर येणार आहे मानल्यावर.
काय चाललंय?
काय नाही, या काय भाऊ वाल निंदू राहिले, त्याला भाव नाही टाव नाही काहीच नाही.
हा हा बसा रे बसा रे.
बसा. तुमची एवढी टोळी कुठे गेली होती?
हा
एवढी टोळी कुठे गेली होती?
आलो असंच फिरत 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 म्हणलो यावा जाऊन भेटून.
हा, त्या बाबूरावचा मेवना वारला, तिकडे गेली होती तुम्ही दहाव्याला.
हो हा हा
त्याचा ऍक्सिडेंट झालाय त्या बाबूरावचा परवाच्या दिवशी.
कधी? अरे बापरे, कुठं?
पेल होत पडलं ते.
हाती.
हम्म, पेल होत ते पडलं.
हा हा
मला आला होता फोन, तो मेवना बी लय उड्या मारित होता, बाबूरावला भेटायला जायचं, बाबूरावला भेटायला जायचं.
मग
म्हणलं मग तूच जाय, नाही तर मग मलाच पाठव.
हाती
मग हे कोणला बी उभरत ना रे, कोणला उभरत?
कोणाला उभरत
हे का सुईचं आहे का ते एक?
बरी तब्येत तब्येत पाणी बरी ना तुझी?
हा, माय तब्येत बरी, मला काय धाड भरली, पोटाला पोटभर खाते.
बरं आहे बरं. आलतो भेटायस तुला, म्हणलं चालू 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 जावा हिच्याकडे जरासं भेटून यावा.
हा बरं आहे ना, बरं झालं आला.
हा हा
त्याला फोन बिन केलता का तो मेवण्याला?
फोन केलता पण चायला ते फोनच उचलीत नाही. मग का मग आम्ही यावा का नाव एवढं असं मग काय माहिती बा. पण मग म्हणलं
अरे बाबा ते असंच वाय बरे पहिल्यापासून, तुला तर माहितीच आहे.
असं ना नाही ना,
त्याचं एवढं मानावं नाही धरायचं ना. मी तर काय आहे तसं नाही असं समजते.
काय संशय घेतं काय आमच्या
संशय म्हणजे ते ना त्याच्यावाल्या डोक्यात ये, त्याच्या फक्त डोक्यात एवढं आहे का माग अनुगत नाही आलं पाहिजे.
पाहुणा रावल्या नाही बी.
त्याचं सारं आलं ना तर आठ दिवस त्यांच्यावाला सप्ताच बसवतो, डायरेक्ट काल्याचं कीर्तन करूनच जाते पूर्णाचा स्वयंपाक खाऊन.
आणि आणि तवाला आले हो.
मावाला आल्यावर त्याला पोट गोळा उठवतो, प्यारील्याचा झटका जातो तोंडावरून, काही चावळत राहत आणि काही बारानेवानी बोलतच राहत ते.
यायला मग असा माणूस मला नव्हता, मग आम्हाला नव्हता माहिती बाई एवढा बाई त्याला असन.
माग तर माणूस जात जात पाहत म्हणून काय मत पाहत काय?
त्या आईला कसं
पक्का खंडीच्या वर्णात मुतणार आहे भाऊबंदा तर सुईचा नाही, कोणाशी मला बोलून देत नाही, चालून देत नाही. भाऊबंद इडून बांधानी जात तरी तोंडाक पाहते नाही.
तू आईला लय त्रास देतोय मग काय येतो तू आजच म्हणून राहिली आम्हाला.
हा आता काय सांगू तुला. बरं जसं जसं त्याचं वय वाढत चाललं ना तस तस ते भाव चळत चालले,
हा येडावली
लय भाव चळ. तो मी म्हणेल तो फोन केलता का?
फोन केलता बा, पण मग आईला फोन नाही बा, फोन मा उचललाच नाही ते.
उचलला नसेल त्यानं. मी करते फोन, थांब. हॅलो, कुठे हो तुम्ही? अहो कवर आता त्या पारावर बसा त्या तांगड्या येलकीत. हा मा भाऊ आलाय. तो का काय फोन करून आला का? इड दरण घ्यायला आलाय, दहाव्याला गेला होता ठाणगावला म्हणून आलाय इकडं. हा नाही नाही थांबणार नाही, लगेच जाणार आहे ना बाबा, घरी सुद्धा येत नाही, इड वावरातच आले, दोन शब्द बोलत इडूनच काढून देते. तो पीठ संपल ना. हा हा पीठ संपल. नाही नाही आता इड काच पाणी येत नाही, काहीच नाही, देते काढून. हा हा कोण येऊ राहिलं तो आवाला? हा करते ना, त्यांना पाहुणचार करते, मग यांना देते काढून आणि त्यांना पाहुणचार करते. हा या लवकर या.
काय राहिली नाईन्टी मारायची राहिली. हा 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 तिथं पाचीलाच पूजेले आपल्या. हा या डंगळीत बसलाय मग.
दारू पिते का पाहुणे? ते आहे बायतालच आहे का?
हा बाई चाल, बाय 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 बाय. नुसता लेजिम खेळत येतो. तुला काय सांगू भाऊ, हाय ते बरं आहे. आता हे ना तुमच्या नावासाठी राहायचं का आम्ही? नाही ते या गाणी जवळ कुत्र राहिलं नसतं.
हा आले काय? हो तू आहे लई पिऊन दारू पिऊन आलाय बुवा, आला आला.
हा ते पाहिलं ना कसा लेजिम खेळत आला.
हा.
बसा बसा, धरू लागू का?
काय केलं अर्जंट फोन करा.
तुमचा मेवना आला म्हणून फोन केला.
आले मा करायला
तुमचं गणुगोत का मा उपकाराला येईल राहता काय मग?
म्हणजे गजरे.
मग आता आलाय तो, बसलाय, लगेच जाणार आहे का तो? काय तुमच्यावाले लगेच पीठ घेऊन जायला आला का काय?
हं?
हा अहो काय चावळा त्या काय वागा त्या, आला मा उपकाराला. कधी तर चांगलं बोलत जा.
मग चांगलं तुझ्या संग बोलतोय ना.
हा तुमच्या तोंडामध्ये का काय सडकी कुत्री मुतली का काय?
म्हणजे
काय वागा त्या काय चाला त्या. अन काय म्हणले तुमचं कोण येणार आहे?
माझे दाजी येणार रे मागचे ना, ते म्हणा मग मटणाची व्यवस्था करतो ना.
हा हा का तुमच्यावाल्या दाजीला?
हम्म. हम्म.
आणि मग दाजीच्या घरामध्ये तुमच्या मेवण्याला नाही चालणार का?
नाही त्याला नाही ना, आपल्या गावात मग गणपतीच्या पंक्ती राहते, त्याला म्हणा तिकडे जाऊन खा रोज.
हा हा का बरं त्यांनी का त्यांच्या अख्खी जमीन जागा सगळं फुकाटून टाकलं, तुमच्या इकडे धरणं घ्यायला आले का काय?
गजरे तोंड फोडे मग मोर मोर बोल.
म्हणजे भास्कर रे बाबा, आता गंज काढलं मला काही निघा ना आता.
हा हा ले गाणं मग.
हा भास्कर त्यांच्या नावासाठी राहिले तो जवळ, नाही तो जवळ काय बावच्या कोरड्या कुटीन बावच्या वाटी.
हा हा बावच्या हा
काय वागतो काय चालवतो त्याला लाज आहे काय? पाहुणे पाहिना काहीच पाहिना, कुशाल लेजिम खेळत आला.
हो जरा आमच्या सामने तरी व्यवस्थित बोला बरं का.
पाहुणे बस बस बस
हा आम्हाला दारू पिता येते मग.
प्या ना
हा मग जरा शिस्तीत.
तुम्ही पॅन मला घेऊन या, सांग ना त्यांना दाजीला घेऊन या.
हा हा मी तेच काम करते, तो अभि ना त्यांना देते मी कामाला लावून.
हं? हं?
अरे काय वागू राहिले तुम्ही, पोरं मोठेले झाले.
पाहुणे तुम्हाला खरं सांग का,
हम्म
हा
खरं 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 सांगतो,
सरळ बसा सरळ बसा.
हा
या अवदासा जशी माझ्या गळ्यात घातल्यापासून
हा तसं त्यांचा कलर काळा झाला.
हम्म.
हम्म आधी मी मी लय ढवळा होतो.
हा किती देखना आता, देखना दिवाण भीती ठुवा पार नजर लागायची.
चांगल्या चांगल्या मला निष्कळ पण
जशी माई सावली पडली भाऊ त्याच्यावर तसा तो काळा झाला.
हा
हा मग
गजरे गजरे काय बोलती तू?
अरे बारा पोरांची दावण भरावली ना तुही वाली, लाज दर जराशी.
आज बारा बारा चोवीस काढणे खंडीत पुरी करीन ते
हा हा काढ ना मशीनच मायवाला पार पंक्चर करून ठेव तू.
गाला मस्त
तुला काय, तू दारू पेल राहतो, लोक मला म्हणतीन तुला चढत होते काय त्याची दारू वासाना. तुला तर लाजच नाही राहिली, त्याच्या डबल मला लाज नाही राहिली.
म्हणलं आणतो का ते?
हा हम्म का आता का मा मुक्का घेतो का काय?
पाहुणे काढून दे ना, दाजी येऊन राहिले.
दाजी येऊ राहिली मग मायवाले भाऊ का काही त्यांना का काही रगत पिती वैले काय मग तो म्यावून याला वानारी.
त्यांना म्हणा ये रे जाऊ पाणी प्या आणि गणपती जेव्हा खान घरी जावा.
हा नाही नाही त्यांची ते घरी जातील ना, जाता जाताच पाणी पितीन. तो विहिरी तर का त्यांना डोकायला पाठू राहिला बाबा.
हं?
मग तिचं पाणी कमी पडलं मग.
मी काय म्हणतो, गणपती वरंगण आलते का?
हा आले होते ना.
त्यांना पाऊस राहू देऊन टाक, जाऊन दे मरत.
हा ना पावशेर रव्यात तो वाले अख्ख बारा पोरांचं गबाळ आणि तू बी जाय तिथं खायला.
जा खा. सगळं जाऊ आपण गड पाहुण्याला घेऊन जाऊ.
हा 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 हा
पाहुणे जेवण आहे आमच्या गावात बघा.
हा पावशेर रवा हा देणार आहे, वर्गणीने दिली आहे ना पावशेर रवा देणार आहे.
आज का? हम्म. हां.
तुम्ही चला जेवायला त्याच्या पोरांबरोबर.
गणपती पंगत आहे आमच्या इकडं.
पावशेर रावत किती जण जेवतील?
अं, ते काय नाही, फक्त तिथं बर टाकायचं का ग?
हम्म
प्रसाद म्हणून बा.
हा पर्सन म्हणून.
हा हा बरं टाकायची. कुठं आता तुला कुठं सापडला भाऊ हा मागाळ्यात घालून दिला आणि तो बा वाटुळ केलं.
काय वर लोक म्हणत होते हो, लय भारी पाहुणा लय असा लय तसा चेहरा असा नक्चंद असा नकचंद आहे म्हणून नव्हतं वाटत हो आम्हाला बी.
हम्म तो पाहताना तरी चांगला पाहायचा होता रे बाबा. हम्म नक्षन
आता कळालं मला.
पाहुणा नंबर एकचा आहे बघा.
हम्म
हा का?
पाहुण्याला काही नाव ठेवायला जागा नाही.
खरं सोनं कोचाच नाही त्याला कुठं.
रोज टाकाचा पाहतो, दोन क्वार्टर पिऊन येतो.
हा त्याला ना खरं सोनं आहे, कुठंच कोचा नाही, फक्त या इड हाताला कोचा आहे. बाय.
या.
हा हे काय तुम्हाला दिसलं नाही? तू बी पहिल्यापासून डापण्याच होता आणि तो दिला गळ्यात घालून मायवाल्या सारखाच लेजिम खेळत येतो.
नाही ना. हा ना. हा ना, मला चष्म्यामुळे दिसलं. <laughs>
पाहुणे, तुम्ही मला तुमची बहीण दिली,
हम्म
हम्म.
त्याला काहीतरी कारणच आहे.
हा मग कारणच होत ना बाबा, तो जवळ बारा पाईन जमीन होती.
हा हं? तुमच्या बहीण आधी करेल होतं,
हम्म
हम्म.
करेल होतं का नव्हतं?
काय करेल होत काय करेल होत?
कॉलेज कॉलेज.
हम्म हा पण तू तर पार एम बी ए झाला होता, एम बी ए झाला होता ना तू बाबा.
हं? गजरे तोंडाला तोंड नको लावू.
नाही तर
तोंड फोडून हातात येईन तुझ्या.
कोणाचं महावाल?
हा
हा ना लाबरावानी वडील लाबरावानी बाद झाला आता, बारा पोरं झाले तरी तो वाला मार खायला रिकामी नाही.
गजरे पाहुणे काढून दे ना मला.
का बरं तुला काय गतक झालं का काय?
मला करायचंय ना ग जेवण.
काय करायचंय? हा घरी जाऊन जेव बाबा.
जेवण.
होय घरी जाऊन जेव ना.
हं? तो तू भाकरी किती केल्या?
हम्म तो पुरतीच केली बाबा एक, त्यांना नाही जेवायचं, डाव्याचं खाऊन आले.
किती भाकरी काय? मग पाहुणे ते जेवण आले खाते का?
हा आता तू ये ना तो जिवंतपणे काही त्यांना घरामध्ये पाणी देऊ नको, चहा देऊ नको, त्यांना डायबिटीस होईन, त्यांना खायला विचारू नको. तू मेल्यावरच त्यांना तो डाव्याचा खाऊ घाली ते.
नाही का?
हा
पाहुणे, ओ पाहुणे, काय आणलंय का तुम्ही संग?
बोला. आणलंय ना.
काय म्हणते आणलंय का काय मा भाऊ का काय गांजाडी का काय तो आवानी तिकडं तोंड कर. तो रातभर तोय वाला बॉयलर पेटून पेटून खोकून खोकून पार तो मला बी आजरवणी केलंय.
का
हा
बरं मी का
भाऊ रोजचा असा तमाशा आहे रे, काय सांगू तुला.
हा ना, लय तू त्रास काढी,
हं
बघा जाऊ द्या मारू द्या.
लय त्रास काढी ती तू,
तुमच्यासारखी तुमची बहीण नाही हो.
बरं किती डोकं लावी तर पाहिलं ना, सारखं तोंड करत सारखं
लय डोकं लाई, लय
हो दाजी एक काम
तोंड करत.
डोकं लाई तर
थांब, मी दाजी सांग.
आता हे दोन पाहुणे तो संघ आणले, हे किती माही इज्जतीचा पंचनामा आहे.
काय आता. आणि मावाल्या मग
तो किती मोठ्या पाण्यानं आणला असन.
दाजी तुम्हाला एक सांगतो मी, एक काम एक काम करा,
हम्म थोडे लांब बसा, मला तलमल होती. हां
जेव्हा तुमच्या घरी जायला लागलं असतं तर पन्नास रुपये ठेवून जा.
हम्म
काचे
संध्याकाळी नाईटला का
मी म्हणले काय हुंड्यातले राहिले होते का काय?
नाही काय म्हणता मारत.
हा
बघा दाजी, तुमच्या बहिणी करता तुम्ही शंभर दिले तर चालेल आणि पन्नास दिले तर चालेल मला.
हं हम्म
त्याला पाणी पाजायला त्याच्या बरोबर येईल दोन पाहुण्यांना, तू ये राटच सुटली त्याच्या का पन्नास रुपये मागतो. एखादा आहे ना भोत घ्यावा, भोत कुट्टीचा रिकामा होईल असं ना आपल्या इड, तो घ्यावा आणि याच्या त्याच्या का पन्नास रुपये मागण्यापेक्षा आहे ना तो सरळ बिसलेरीच्या बाटल्या दारूच्या बाटल्या गोळा करीत बंगार गोळा करीत हिंडावा. तर पार इज्जतीचा पंचनामा केला.
पाहुणे शेंग इकडे द्या, शेंग इकडे द्या. अहो, आ, तीनशे रुपये किलो किलो वाटाणा चाललाय.
ते आहे शेंग खाऊन दे ना
या असे असे नाही मला खोड पटत पाहुण्यांची.
तुही खोड चांगली का पन्नास रुपये मागू राहिला?
असं कुठं राहत असते का? तीनशे रुपये किलोचं वाटाणे खाऊन राहिली.
मग तो वाटाणा तोच खायचा का?
मग कधी
हा मग या आळ्या बी खाऊ राहिले, त्या आळ्या बी संध्याकाळी घेऊन येते ना तुला, देते ना फ्राय करून.
गाजरे तोंडात घालली मग तुझ्या तोंडातच देईन डायरेक्ट.
हा हा मग बिगर तोंडात घेतल्याचे बारा पोरं काढून दिले मी तुला.
हम्म दे बो चल
लाज दर जराशी.
चल मला घरी जाण करून दे. चल
ए वय जाय वय बाबा, नको डोकं खाऊ, मला निंदायचं पडलंय.
चाल ग.
तू आखे दारू माव नको उतरू, तुला माणसं कळाना आणि कुणसं कळाना.
बरं मी काय आलो,
हा बुजगावण्या वानाच्या.
ना बोल
तुम्हाला आमचंच घर दिसलं का आजपर्यंत?
अरे त्याने त्याची बहीण दिली म्हणून आला का
मग आता बहीण दे दे
तुम्हाला मस्त
तो इकडे धरणं घ्यायला आलाय?
आलो एका दिवशी बहीण दे.
जेवढ्या बहिणी ना मग इथलं लाडकी का तुमचं?
मग
एवढं आमचे पंचायत उराट्याला पुराटे आले.
हम्म त्याला दिसत ना तिला किती सासरू अशा आज त्यानं डोळ्यांना पाहिला ना,
हं
पाहिलं आज डोळ्यानं भाऊ
दाजी
डोळ्यांना पाहिलं तो पार मला हा गणमुत संघ आणली.
कसं नगी नाही तो पाहिलं.
हम्म
दाजीला मटण आणतो तेवढं मस्त बनव.
तो दाजीला का आणि मा भावाला पाणी नको. हा बिना पाण्याची इडून काढून द्यायची. तुई वाली बहीण तिकडे त्याच्या जवळ नांदती, मग त्याची बहीण नाही तुझ्या जवळ नांदते का?
अहो काय करते काय?
हम्म मग तुई वाली उपकार करते काय नांदत तिथं? तुई वाली उपकार करते त्याच्या जवळ नांदत तिथं?
बरं पाहुणे तुम्ही आता लेगा लेगा लेगा.
हा बोल निघू.
निघू म्हणजे काढून देतो का काय?
अरे गाप का तो गाप तू
हा बर तू ये मटण घेऊन, तो आम्ही येवण्याला जर मी मटण केलं तर मला नावाची Gajrabai म्हणते.
गाजरे शिरपतराव राग जर आला ना तुला दुईकून ठुकिनाचं ठुकिनाचं ठुकीन ना तुला पार लाल लाल करून टाक.
हा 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 ना गेला शिरपतराव मावाले.
हा मधी
हा असे लय शिरपतराव वाट लावले जाय.
पाहुणे चल, पाहुणे वाट लावून देतो तुम्ही.
कुशल पाहुणे काढून देऊ राहिला.
दळू का बाई?
गप्पा का तू?
हा जाय भाऊ, आता तो पाहिली माई कंडिशन काय बाबा.
दळू. हा जाऊ दे, नको नको आता.
हा काला तो दारात यायला बसले माग नुगोत वाटोळ्या वानाच्या.
हं?
पाहू एक दोन दिवसात फोन कर, काय कर, हा कसा वागवतोय काय करतोय पाहतो, नाही तर मग काय.
हा नाही नाही मी राहणारच नाही भाऊ, बस झालं आता.
आमच्या दारात तुम्ही हा काय सुद्धा येऊ नका.
हा बर, हा हा चालेल.
भाऊ याला पैसे देऊ नको बर का. हा याच्यावाले गणुगात आले यांना मटण खाऊ घाली ते, आणि मायवाला भाऊ आला त्याला चहा नाही का पाण्याला नाही विचारून दिलं, यांना इडूनच काढून दिलं. तो वाला बी थांब मी करते बराबर, तो कार्यक्रमच करते मी बरोबर. चल बाई घेते निंदून, पाच मिनिटं मा भाऊ आला तर यांना काय तोंड केलं. करावं आपलं आपलं काम, ते काही चुकायचं थोडी.